कैलासवासी डी सी नरके साहेबांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं प्रतिवर्षी आम्ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करतो.
हा, अजित नरके साहेबांनी पाच किलोमीटरची स्पर्धा चालत पळत असं आपण म्हणू यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहे.
परंतु ह्या वर्षी आम्ही कारखान्याच्या वतीनं कारखान्याचे चेअरमन आणि आमचे सन्माननीय आमदार चंद्रदीप नरके साहेबांनी ह्या मॅरेथॉन स्पर्धेसाठी कार्यक्षेत्रातील आणि जिल्ह्या- जिल्ह्यातील सर्व स्पर्धकांना आवाहन केलं होतं आणि त्या आव्हानाला लोकांनी प्रतिसाद देऊन त्यावेळेला भरघोस असा प्रतिसाद ह्या मॅरेथॉन स्पर्धेला मिळालेला आहे.
विशेष अभिनंदन अजित नरके साहेबांचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं. सोबत कारखान्याचे व्हाईस चेअरमन राहुल खाडे साहेब आहेत, दीपक पाटील सर आहेत, एकनाथ पाटील साहेब आहेत. त्या सर्वांचं ही स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन.
एकूण ह्या स्पर्धेमध्ये जवळजवळ दोन हजार स्पर्धकांनी भाग घेतला. मग विशेषतः कारखाना कार्यक्षेत्रातले सोडून इचलकरंजी असेल, kolhapur असेल, गडहिंग्लज असेल, संपूर्ण स्तरातून या ठिकाणी आबालवृद्ध, तरुण सर्वांनी यामध्ये सहभाग घेतला आणि मोठ्या उत्साहामध्ये ही स्पर्धा आज या ठिकाणी पार पडलेली आहे.
एक मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट. अरे मी खूप वेळा सूचना दिलेल्या आहेत, नाश्ता घेतल्यानंतर प्लेट टाकण्यासाठी इकडे डस्टबिनची सोय आहे डाव्या बाजूला.
आणि ह्या पार पडलेल्या स्पर्धेमध्ये सर्वांचं सहकार्य आम्हाला मिळालं.
त्या ठिकाणी नाश्ता घेताय त्याच्या डाव्या बाजूला कप आणि प्लेट टाकण्यासाठीची सोय आहे.
सर्वांचं या ठिकाणी मनापासून आम्ही अभिनंदन करतो, स्पर्धकांचं अभिनंदन.
त्या ठिकाणी सर्वजण ते वस्तू टाका, कुठेही आजूबाजूला टाका.